डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. फॉरेस्ट अधिकाऱ्यांवर कारवाई.
वन विभागाच्या पुरमेपाडा व आर्वी वन क्षेत्रातील अवैध धंदे तात्काळ बंद करा व या धंद्यांना पाठबळ देणाऱ्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील तात्काळ निलंबित करा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. पुरमेपाडा व आर्वी वन विभागाच्या क्षेत्रात गेल्या अनेक दिवसांपासून रेती माफिया, डांबर माफिया, मुरुम, माती, डिझेल व पेट्रोल अशा विविध प्रकारचे अवैध धंदे वन विभागाच्या कर्मचारी, महसूल, तलाठी व मंडळ अधिकारी यांच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणात होत असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. तसेच रेती माफियांनी वन विभागाच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात रेती साठवून ठेवली आहे. यांसह विविध प्रकारचे धंदे वरील विभागाच्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने सुरू असल्याचा आरोप करत या हद्दीतील अवैध धंदे तात्काळ बंद करून या धंद्यांना पाठबळ देणाऱ्या अधिकाऱ्यांना देखील निलंबित करण्यात यावी, अशी मागणी एकलव्य संघटनेने केली आहे.
माझं नाव विश्वनाथ सोनवणे, एकलव्य संघटनेचा धुळे जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे, कारण की आर्वी आणि पुरमेपाडा या वन विभागात गेले अनेक दिवसापासून रेती माफिया आणि दोन नंबरचे खूप मोठ्या प्रमाणात धंदे चालू आहेत. मग त्या वन विभागातील माती, मुरुम हे विटा विटा व्यावसायिक उचलून नेता आणि त्यांना मदत फॉरेस्टचे अधिकारी, काही महसूलचे अधिकारी, तलाठी, मंडल अधिकारी हे सर्व लोकांच्या संगमताने फॉरेस्ट, जसं काही फॉरेस्ट हे दोन नंबरचा अड्डाच बनलेला आहे, म्हणून संबंधित फॉरेस्ट अधिकारी व महसूल अधिकारी ज्या ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत, त्या ज्या अवैध धंद्याच्या ठिकाणी ज्या अधिकाऱ्यांच्या ड्युटी आहेत त्यांच्यावर कारवाई होऊन त्यांना निलंबित करा, असे आज आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत.
याप्रसंगी एकलव्य संघटनेचे जिल्हा संघटक विश्वनाथ सोनवणे, देवचंद सोनवणे, संतोष गायकवाड, आबा जाधव, ओमकार जाधव, राजेंद्र आंबेकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.